नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील, श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. मध्य प्रदेश हायकोर्टामध्ये NEET UG 2025 परीक्षेसंदर्भात जी काही केस चालू होती, त्या ठिकाणी लाईट गेल्यामुळे भोपाळ आणि इंदोरमधल्या काही विद्यार्थ्यांनी मध्य प्रदेश हायकोर्टमध्ये धाव घेतलेली होती आणि त्यांनी रीनीटची त्या ठिकाणी मागणी केलेली होती. मध्य प्रदेश हायकोर्टाने आपला निकाल जाहीर केलेला आहे. 75 विद्यार्थ्यांची पुन्हा नीटची एक्झाम घेण्यात यावी असे आदेश NTAला दिलेले आहेत. आता या विद्यार्थ्यांची पुन्हा परीक्षा त्या ठिकाणी होऊ शकते. डिटेल बातम्यासुद्धा आलेल्या आहेत. दैनिक भास्करमध्ये ही पूर्ण बातमी आलेली आहे. MP के 75 छात्रों के लिए दोबारा होगी NEET UG परीक्षा. म्हणजे जे काही 75 विद्यार्थी आहेत यांच्यासाठी पुन्हा एकदा NEET UG 2025च्या परीक्षेचं आयोजन केलं जाऊ शकतं. हायकोर्टाने NTAला जे काही आदेश दिलेले आहेत, या विद्यार्थ्यांची पुन्हा परीक्षा घेण्याचे क्लिअर आदेश हायकोर्टाने दिलेले आहेत. संपूर्ण बातमी या ठिकाणी आलेली होती. या प्रकरणाविषयी आपण वेळोवेळी अपडेटसुद्धा घेत होतो. अंतिम निकाल या ठिकाणी आज देण्यात आलेला आहे. लाईव्ह लॉ या वेबसाईटवर सुद्धा ही बातमी आलेली आहे की NEET UG 2025 Indore आणि उज्जैन केंद्रावर वीज पुरवठा खंडित झाल्यामुळे प्रभावित झालेल्या याचिकाकर्त्यांसाठी मध्य प्रदेश उच्च न्यायालयाने पुन्हा चाचणी घेण्यास परवानगी दिली आहे. म्हणजेच NTAला क्लिअर आदेश दिलेले आहेत की या विद्यार्थ्यांची रिनीट घेण्यात यावी. आता या विद्यार्थ्यांसाठी जे 75 विद्यार्थी आहेत यांच्यासाठी पुन्हा एकदा नीटची एक्झाम त्या ठिकाणी होणार आहे. यावर NTAचं काय स्पष्टीकरण आहे ते अद्याप आपल्यापर्यंत पोहोचलेलं नाही, परंतु हायकोर्टाचा आदेश आहे, NTAला तो मान्य करावा लागणार आहे आणि या 75 विद्यार्थ्यांची त्यांना पुन्हा परीक्षा घ्यावी लागणार आहे. आता या संपूर्ण घटनांमुळे महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थ्यांवर काय परिणाम होईल, तर याचा थेट परिणाम काउन्सिलिंग प्रक्रियेवर होईल. काउन्सिलिंग प्रक्रिया जी आहे या विद्यार्थ्याचा रिझल्ट लागल्याशिवाय ऑल इंडिया कोट्याची चालू होणार नाही आणि ऑल इंडिया कोट्याच्या काउन्सिलिंग प्रक्रियेला जर उशीर झाला तर स्टेट कोट्याची जी काही प्रवेश प्रक्रिया आहे, काउन्सिलिंग प्रक्रिया ज्याला आपण म्हणतो, त्याला सुद्धा निश्चितच या ठिकाणी उशीर होणार आहे. कारण ह्या 75 विद्यार्थ्यांची पुन्हा एकदा नीटची एक्झाम होईल, पुन्हा या विद्यार्थ्यांचे पेपर तपासले जातील, पुन्हा या विद्यार्थ्यांना रँक दिल्या जातील आणि या विद्यार्थ्यांच्या रँक या ज्या अगोदर रिझल्ट आलेले विद्यार्थी आहेत याच्यामध्ये त्यांना मर्ज केल्यानंतर संपूर्ण विद्यार्थ्यांच्या रँक पुन्हा एकदा त्या ठिकाणी बदलणार आहेत. संपूर्ण विद्यार्थ्यांना पुन्हा नव्याने स्कोअर कार्ड सुद्धा डाउनलोड करावं लागणार आहे. त्यामुळे ही जी काही प्रक्रिया आहे ती आता लांबत जाणार आहे. काउन्सिलिंग प्रक्रिया जी आहे त्याला डिले होणार आहे. NTA जे आहे या विद्यार्थ्यांसाठी नीटची एक्झाम कधी आयोजन करतं हे सुद्धा पाहणं आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. हे प्रकरण आहे मध्य प्रदेश हायकोर्टामध्ये, आता याला सुप्रीम कोर्टापर्यंत घेऊन जातील का हे सुद्धा बघणं गरजेचं आहे. परंतु हायकोर्टाने सध्या तरी आदेश दिलेला आहे की या विद्यार्थ्यांसाठी जे 75 विद्यार्थी आहेत यांची रिटेस्ट जी आहे किंवा रीनीट जी आहे ती घेण्यात यावी. आता NTAला हा आदेश त्या ठिकाणी मान्य करावा लागेल. NTAचं ऑफिशियल जे काही नोटिफिकेशन आहे ते वेबसाईटवर आल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी NTAचं म्हणणं सुद्धा त्या ठिकाणी कळणार आहे. परंतु प्रवेश प्रक्रिया मात्र या सगळ्या गोष्टीमुळे आता लांबणीवर पडलेल्या आहेत, एवढंच आपण या ठिकाणी सांगू शकतो. या विद्यार्थ्यांची रिझल्ट, या विद्यार्थ्याच्या रँक जोपर्यंत येत नाहीत तोपर्यंत बाकी विद्यार्थ्यांना ॲडमिशन प्रोसेससाठी किंवा ॲडमिशन प्रोसेसच्या डेटसाठी वेट करावा लागणार आहे. NTA किती लवकर यांचं अरेंजमेंट करतं, या प्रकरणावर NTA किती फास्ट जलद गतीने ॲक्शन घेतं, हे सुद्धा येणाऱ्या काळामध्ये आपल्याला कळणार आहे. एवढी एक महत्त्वाची अपडेट देण्यासाठी तुमच्यासमोर आलेलो होतो. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या न्यूजच्या लिंक आहेत. त्याचबरोबर आपल्या ऑनलाईन ॲप्लिकेशनमध्ये डिटेल न्यूजसुद्धा आपण या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी अवेलेबल करून देणार आहोत. ज्या विद्यार्थ्यांनी आमचं ऑनलाईन ॲप्लिकेशन डाउनलोड केलं नसेल तर अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आमच्या ऑनलाईन ॲप्लिकेशनची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. त्याच्यामध्ये या विद्यार्थ्यांच्या नीट परीक्षा, काउन्सिलिंग परीक्षा, त्याचबरोबर ॲडमिशन प्रक्रिया ज्या आहेत याचे संपूर्ण अपडेट्स अगदी मोफत विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी मिळणार आहे. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.